Twenty four India Live News.
नमस्कार, आपल्याला सर्वांच्या twenty four India live न्यूजमधून स्वागत आहे. मी Tilakchand Sakharam Tembhurne, twenty four India live न्यूजचे संपादक. आपल्याला खास विशेष बातमी.
भारतीय संविधान विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान गौतम बुद्धांचा
अभियान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. चक्र चिराई हो, धम्मचक्र चिराई हो, धम्मचक्र चिराई हो.
अरे भाई, तो तेरे को काश्तकारी समझ जब ये लोग वाड़ी से आए, ये नहीं कोशिश आपके हाथ में दे, तुमच्या हातून द्या.
देऊन राहिले हा. बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुलेंचा, शाहू महाराजांचा, तथागत भगवान बुद्ध की, तथागत भगवान बुद्ध की. भगवान बुद्धांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान बुद्धांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुलेंचा, शाहू महाराजांचा. जय भीम, जय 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 भीम, जय जय जय.
आज धम्मचक्र प्रवर्तन दिवसानिमित्त आपण निःशुल्क पुस्तकांचं वितरण केलेलं आहे. तर आपल्याला आजच्या दिवसामध्ये बरेचसे पुस्तकं आपण वेगवेगळ्या नावाची पुस्तकं आपण वितरण केलेलं आहे आणि लोकांनी त्याच्या एक महत्त्व जाणून आणि त्याच्या संधीचा फायदा घेतलेला आहे. तर आपण आपल्या शब्दात काय व्यक्त करणार, काय
मी हे म्हणत आहे की सर्वप्रथम तर सगळ्यांना एकोणसत्तरव्या धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. इथे आलेले माझे भीम सैनिक, मला हेच वाटते की हे भारतीय संविधानाचे पुस्तक प्रत्येकांच्या घरी गेले पाहिजे. हर घर तिरंगा, तसंच हर घर भारतीय संविधान असलंच पाहिजे.
असलंच पाहिजे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे पुस्तक प्रत्येकाच्याकडे गेलंच पाहिजे आणि याचा लाभ सगळ्यांनीच घेतला पाहिजे. आपल्या भीम सैनिकांनी, माझ्या मैत्रिणींनी, या सगळ्यांनी याचा लाभ घेतला पाहिजे आणि असेच आपण उपक्रम करत राहू ही माझी इच्छा आहे. आणि आमचं हे उपक्रम पाहून मला असं वाटतं की लोकांनीही असे उपक्रम केले पाहिजे, नाही खूप तर कमी प्रमाणातच, पण त्यांनी हे केले पाहिजे. आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी त्यांनी हा एक दिवस समर्पित केलाच पाहिजे, माझं अशी इच्छा आहे.
आपण कुठल्या कुठल्या नावाची पुस्तकाचे वितरण केलेलं आहे?
आम्ही भारतीय संविधान तर आहे, सोबतच अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले, शाहू महाराज आणि सावित्रीबाई फुले आणि तसंच महात्मा फुले यांच्या सगळ्यांचे वाटप आम्ही केलेले आहे.
आपल्याला पुस्तकाचे वितरण करताना काय असा महसूस झाला जे जनतेने आपल्याला प्रतिसाद दिलेला आहे?
मला असं वाटतं की हे जे चेहऱ्यावरचे जे हसणं, त्यांचा आनंद असतो की त्यांना असं वाटतं की बापरे आम्हाला काय भेटलं आणि काय नाही, तो आनंदच आम्हाला इतकं प्रोत्साहित करतो की आम्ही असा कार्यक्रम नाही मतलब हर वर्षीच घेतले पाहिजे, हर वर्षी असे कार्यक्रम आम्ही घेतले पाहिजे असं मला वाटतं. त्यांचा तो चेहऱ्यावरचा आनंद पाहून आम्ही अजून याच्यापेक्षा जास्त प्रमाणात, मोठ्या प्रमाणात अजून अजून असेच कार्यक्रम वाढवत राहू.
आपण जनतेला धम्मचक्र प्रवर्तन दिवसानिमित्त काय संदेश देणार?
माझा असा संदेश आहे की जसं हर घर तिरंगा तसंच हर घर आपलं भारतीय संविधान असलंच पाहिजे आणि सगळ्यांनी ठेवा, इथे या आणि हे पुस्तक घेऊन जा. हे मोफत वाटप आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा.
आपला परिचय द्या मॅडम.
हां, मी मोहिनी रोशन बारमासे, शहर अध्यक्ष. मी इथे नागपूर दीक्षाभूमी लक्ष्मीनगर चौकात नागपूर येथे आमचा स्टॉल असतो. मोफत संविधान वाटप, सगळ्यांनी याचा लाभ घ्या आणि इथे या आणि ते घेऊन जा, मी अशी इच्छा आहे. आणि रिपब्लिकन विद्यार्थी संघटना. धन्यवाद.
हा.
चक्र परिवर्तन दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
मी आदेश विनायकराव बागेश्वर, एकोणसत्तरव्या धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या इथे जमलेल्या सगळ्या भाविकांना हार्दिक शुभेच्छा.
मी रोशन बारमासे आपण सर्वांना सर्वप्रथम एकोणसत्तरव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त लाखो भीमसैनिकांना जे महाराष्ट्रातून व देशाच्या कानोकोपऱ्यातून इथे आलेत, तुम्ही नागपूर शहर हे कसं बघितलं असेल, या नागपूर शहरामध्ये जर कन्याकुमारी पासून तर बिहार पासून तर तेलंगणा पासून आंध्र प्रदेश पासून हजारो लाखो भीमसैनिक आले. नागपूर शहर असं आहे, कोणत्याही रस्त्यावर त्यांची जेवणाची सोय या नागपूरकरांनी केली आहे, त्यांची जेवणाची सोय, त्यांची सांडपाण्याची सोय महानगरपालिकेने केली आहे. आपले जे अनुयायी आहे, आपले जे भीमसैनिक आहे, तो कोणताही भीमसैनिक जर नागपूरमध्ये आला तर तो खाली पोट उपाशी राहू शकत नाही. जागोजागी रस्त्यावर त्याची खाण्यापिण्याची सोय नागपूर शहराने केली आहे. त्याचप्रमाणे आम्ही पहिले दहा वर्ष आम्ही भोजनदान केलं होतं व मागील पंधरा वर्षापासून आम्ही म्हणजेच आमच्या संघटनेमार्फत भारतीय संविधान यांचं वाटप करत आहे. या भारतीय संविधानामार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे अधिकार लोकांना दिले आहेत, हे अधिकार त्यांना माहीत व्हावे व जेणेकरून त्यांचं शोषण न व्हावं, शोषित, पीडित, वंचित या यांच्या घरी भारतीय संविधान पोहोचलं पाहिजे अशी माझी विनंती आहे. म्हणून हर घर तिरंगासाठी आम्ही हर घर संविधान असा आमची संकल्पना आहे सर.
संपूर्ण जगामधून या देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व माझ्या बौद्ध बांधवांना, माझ्या आई बहिणींना आणि या ठिकाणी जे संपूर्ण लोक बुद्धाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी येतात आणि त्यांचे विचार इथून स्वतः घेऊन आपापल्या विचाराचं गाठोडं आपल्या गावी घेऊन जातात आणि ते या ठिकाणी भोजनदान होते. सगळ्या गोष्टी या ठिकाणी फार सुरळीतपणे पार पार पडतात. पण विचाराचं धन गेल्या पंधरा वर्षापासून आमचे रोशनजी बारमासे आणि त्यांची टीम या जागेवर पवित्र दीक्षाभूमी करत आहे. हे धन कोणीही चोरून घेऊ घेऊन जाऊ शकत नाही, या धनावर कोणी डाका टाकू शकत नाही. असं धन बारमासे रोशनजी आणि त्यांच्या साथी मोहिनी बारमासे ह्या खांदाला खांदा लावून खऱ्या अर्थानं कुठल्याही पुरुषाच्या यशामध्ये स्त्रीचा हा सर्वात मोठा वाटा असतो, असा वाटा आमच्या ताईचा मोहिनी ताईचा आहे. हे या ठिकाणी त्यांचं टाळ्यांनी स्वागत केलं पाहिजे. हे धन जे वाटत आहे, संविधानाचं धन यासाठी वाटत आहे. या जगामध्ये असं कुठलाही ग्रंथ नाही, या जगामध्ये कुठलाही ग्रंथ नाही की ज्याच्यामुळं ह्या मानवतेचा उद्धार होईल आणि तो जर ग्रंथ सोन्याचा असेल तर भारतीय संविधान आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून हे ग्रंथ इथं वाटप होत आहे, इथे विचाराचं धन वाटलं जात आहे. अन्न तर पोटाला मिळतं आणि आमचे गरीब जनता सुद्धा आपलं गाठोड शिदोरी घेऊन या पवित्र दीक्षाभूमीवर एकाच हेतून येतात. इथे नतमस्तक होऊन या विचाराचं धन आपापल्या गावी घेऊन जावं. ते धन खऱ्या अर्थानं पंधरा वर्षापासून सातत्याने न चुकता सर्व आमच्यासारख्या वकिलांना, ॲडव्होकेट मी मिलिंद खोब्रागडे आहे, अशी आमची सगळी सामाजिक कार्यकर्त्याची टीम इथे येऊन त्यांना प्रोत्साहित करतं आणि त्यांनी त्यांना हे सदैव दरवर्षी त्यांनी हे वाटप करावं अशी मी त्यांच्या त्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या कार्यामध्ये यश यावं हेच मी चिंतितो. इतकंच बोलून मी इथे थांबतो. जय भीम, जय भारत.
इथे मुलांना पेन, पेन्सिल, खोल रबड आणि स्केल आणि त्यासोबत पर्स हे देण्यात येत आहे. मुलं मोठ्या उत्साहाने ते वस्तू स्वीकार करत आहेत. बघा, यामध्ये दाखवलेला आहे.
चिराई हो, धम्मचक्र चिराई हो.
एकोणसत्तरवा धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त मोहिनी रोशन बारामासे रोशन बारामासे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भारतीय संविधान तसेच महात्मा फुले, शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे आणि बुद्धयान धम्म आणि विद्यार्थ्यांसाठी, लहान मुलांसाठी पेन, पेन्सिल, रबड, खोर रबड आणि पर्स काही महिलांना पण त्यांनी वितरण केलेले आहे. आणि हे सर्व जनता दरवर्षी यांच्या स्टॉलला दीक्षाभूमी दीक्षाभूमी इथे नेहमी भेट देत असतो आणि बाहेरून खेड्यापाड्यातून, मोठ्या शहरातून आलेले गरीब जनता आणि जे गरजू आहे, जे वाचक आहेत, हे असे लोक इथे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी करतात आणि त्या पुस्तक आणि याच्यामध्ये बाबासाहेबांचे आणि महापुरुषांचे जलचित्र फोटो मोठ्या प्रमाणात वितरण करण्यात आलेला आहे. हा एकमेव दीक्षाभूमीमध्ये स्टॉल असतो आणि हे मोठ्या प्रमाणात यांनी हे सर्व वितरण केलेले आहे. हे दरवर्षी मोहिनी रोशन बारामासे आणि काही कार्यकर्ता यांना सहयोग करतात, ते पण इथं निमंत्रित असतात. त्यांच्या हातून पण बऱ्याच लोकांना इथे नागरिकांना त्यांच्या हातून देखील वितरण करण्यात येते आणि सर्व कार्यकर्त्यांना इथं मान सन्मान देण्यात येते. बघा, यांना हे प्रेम इतकं यांना सकून मिळते की खरंच ते ह्या दिवसाच्या दरवर्षी आठवण करत राहतात, वाट पाहत राहतात आणि त्या दिवसाला हा मोठा भव्य मोठा कार्यक्रम करतात आणि यामध्ये बरेच कार्यकर्ता त्यांना येऊन इथे आपली हजेरी लावतात. बघा, हे सर्व ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. हा बघून आपल्याला खूप मोठा आनंद आणि खुशी मिळेल. आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आपण त्या परिवाराला आणि त्या कार्यकर्त्याला द्याल. हे खरंच हे अद्भुतपूर्व आणि खूप सुंदर हे कार्य झालेलं आहे. धन्यवाद.
आपली थोडीशी चळवळ राजकीय चळवळ हस्तक्षेप केली, आपली धम्म चळवळ हस्तक्षेप केली, धम्म आणि चळवळ याच्यातला फरक आम्ही समजू शकलो नाही. ते सर्व अत्यंत आणि आभार प्रश्न पुन्हा करता पुन्हा माझ्या तरुण बांधवाला विनंती आहे की त्यांनी या धम्मचक्राच्या
मराठी में बनते.
तनाजी नागपुरी हे आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सत्तरवें धम्मचक्र प्रवर्तन दिवस पे मैं रोशन बारामासे जी, मोहिनी बारामासे जी, उनके साथ में जुड़े हुए समस्त कार्यकर्तागण, इनको बधाई दे रहा हूँ। हर वंचितों के घर में अगर संविधान जाता है, दलित समाज के घर में अगर संविधान जाता है, बौद्ध समाज के अनुयायी के घर में अगर संविधान जाता है, तो लगता है हमारी प्रेरणा बाबा साहब की कहीं ना कहीं आप तक पहुंची है। सालों से हम वंचित रहे हैं, अंग्रेजों का राज रहा है, दबंगों का राज रहा है, सामंतों का राज रहा है, जातिवादी वर्ण व्यवस्थाओं का राज रहा है. ऐसे में अगर बाबा साहब ने हमको जीने की प्रेरणा नहीं दी होती, भगवान बुद्ध के साथियों, यहाँ पे रोशन साहब, हमारे देवेंद्र बागड़े साहब आने से एक अलग ही संयोग, अलग ही कहीं ना कहीं सहानुभूति निर्माण हुई है. साथियों, मैं तला नागपुरी रोशन जी के कार्यक्रम में सालों से आ रहा हूँ, उनको बधाई देता हूँ कि संविधान पुस्तकों का वाटप, आंबेडकरी विचारों के पुस्तकों का वाटप, शाहू महाराज फुले महाराज के पुस्तकों का वाटप अगर ये जगह पे होता है, हर साल होता है, तो मेरा दावा है कि ये सब चीजें कोई कर नहीं पाते हैं. बात है कि आज हम बाबा ऐसे घरों तक रोटी मिलती है, कहीं ना कहीं आज हमारे शुभकामना जिम्मेदार हाथ दिया है, दारोमदार किया है, उसको आगे बढ़ाने में आपकी हमारी भूमिका महत्व होनी चाहिए. इतना ही कहते हुए आने वाले दिनों में अपने पास पड़ोस के किसी गरीब आदमी को आगे बढ़ाओ, उसको उम्मीदवार बनाओ, सामाजिक क्रांति को आगे बढ़ाने में मदद कर सके. बड़ा बाबा साहब की भाई मोदी जी को साधुवाद दे रहा हूँ, परिवार के सारे माता बहनों को साधुवाद दे रहा हूँ. और से जो भी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या.
ही होती आजची खास खबर. बघत राहा twenty four India live news. Share करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, चॅनलला कॉमेंट करा आणि मदत करा. धन्यवाद.
Twenty four India Live News.